न बघितलं काय ते आपल्या अंतर्मनापर्यंत जाऊन द्यायचं नाही. हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता माझं सगळं घरातलं काम आवरलंय आणि कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला म्हटलेच होतं की मी जाणार आहे गावाकडं. तर मी जाणार आहे माझ्या माहेरी. क कश कशासाठी जाणार आहे हे तुम्हाला ना पुढे व्हिडिओमध्ये सांगतेस. तर मी बसनी जाणार आहे. तर नाशिक धामोरी मार्गे कोपरगाव बस आहे आता दोन वाजता. आता जवळजवळ आहे ना एक वाजला आहे. तर मी आता घरातून निघणार आहे, कारण कसं बस कधी कधी लवकर पण येऊ शकते आणि एकदा ती बस गेली ना मग सारखी बस चेंज करावी लागते. एकच बस नाही, एकच बस आहे तेवढी म्हणजे धामोरीला जाण्यासाठी नाशिकवरून. आणि मग बस चेंज करायचे म्हटले की मग खूप हाल होतं, त्यामुळे ही ह्या बसनी म्हटलं जाऊ. तर आता दोन वाजता बस आहे. आम्ही दोघी पण तयार झालोय, निघालोय आम्ही. आमची पिल्लू बघा, पिल्लूला म्हटलं टोपी घाल कारण थोडंसं ऊन पडलंय, तर तिने टोपी घातली आहे. तर चला आता निघाले मी. बाकी सर्व काही आवरलंय घरातलं काम आणि सकाळी काही शूट घेतलं नाही, कारण कसं कुठं जायचं म्हटलं ना तर घरातलं काम आवरता आवरता खूप वेळ होऊन जातो, कारण आपण आहे ना सगळं बारीक निरीक व्यवस्थित आवरून ठेवतो त्यामुळं. तर सर्व आवरलं माझं आणि आता आम्ही निघालोय. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि मी कशासाठी चालले हे पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच मी.
तर ताईंनो, इथं झाला आमचा प्रवास सुरू. बसमध्ये मला काय आधी जागा भेटली नव्हती, थोडंसं म्हणजे निफाड वगैरे तिथं गेल्यानंतर जागा भेटली तर मी बसून घेतलं. आणि बसमध्ये आत्ता पण आहे ना खूप गर्दी आहे. रुहीला आहे ना झोप येत होती बसमध्ये, तर आहे ना ती आधीच थोडीशी म्हणजे डुकली घेत होती, थोडीशी झोपली ती, नंतर उठली होती. त्यानंतर इथं बघा आमचा प्रवास सुरू झाला. मी चालले माझ्या माहेरी. तर पप्पांचा आहे ना तिसरा महिना आहे, त्यासाठी मी माहेरी चालले. मागच्या महिन्यात आहे ना काही जाणं झालंच नव्हतं, तर म्हटलं या महिन्यात जाऊ, कारण पुढे पण आहे ना म्हणजे महिन्याच्या वेळेसच जाणं होईल असं काही नाही, आधीमध्ये चक्कर होतो.
इकडं बघा आम्ही आलो आणि लगेच रुईची मैत्रीण आली रुईला खेळायला जोडी. हा ना ग, आम्हाला आहे ना तिने गावातून येतानीच पाहिलं आणि लगेच ती आली. काय ग, हा का नाही? तू कुठून पाहिलं होतं आम्हाला, दुकानातून का? ती आमच्या सोबतच आली मग. आणि आता इथे या दोघी जणी खेळताय, तर रुईला म्हटलं आता हातपाय धुवून घे. हे बघा इथं आमची मांजर, मांजर पण खेळतीये. आणि इकडं आईने मस्त सारवलंय, सारवलेलं खूप छान वाटतं असं. ताईनो आत्ताच पोहोचले आणि आता आहे ना आवरायचं आहे. तर आले आले आता बघा रुईची मैत्रीण आणि रुई बसली अभ्यास करायला. तर आहे ना आता मी पण आहे ना थोडीशी फ्रेश होऊन घेते आणि चहा ठेवते.
तर इकडं आमचा चहा पाणी झाला, थोडा वेळ आराम केले, बसले होते मी. त्यानंतर आहे ना इकडे स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आहे ना पाणी येणार होतं गावाकडं, मग मम्मी भरत होती पाणी. आणि ना गावाकडं चार पाच दिवसातून पाणी येतं, त्यामुळे ना पाणी खूप सारं भरून ठेवावं लागतं. तर ती पाणी भरत होती आणि मी ना पालक भाजी कापून शिजायला टाकली चुलीवर. मस्त म्हटलं आज चुलीवरच्या जेवणाचा आनंद घेऊ. तर पालक भाजी शिजल्यानंतर आहे ना मम्मीनी घरातच गॅसवरती भाजीला फोडणी दिली आणि मी इकडे बाहेर आहे ना भाकरीला फोडणी भाकरी करतीये. तर आहे ना भाकरी करताना ना चुलीवरती भाकरी करण्याचा आहे ना म्हणजे एक आनंदच वेगळा असतो. आणि ना खूप दिवसाचे मी चुलीवरती भाकरी केलेल्या नाही आहे, त्यामुळे ना एवढ्या म्हणजे खास म्हणजे भाजायला जमत नव्हत्या, पण एक ती चुलीवरची भाकरी खाण्याचा आनंद असतो ना तोही वेगळाच असतो. मी ना म्हणजे गेली ना एवढं करायची वेळच येत नव्हती कधी, पण आता ह्या वेळेस आहे ना भाकरी केल्या चुलीवरती, म्हटलं नको चुलीवरच करू. आणि चुलीवरच्या जेवणाचा आहे ना जेवण आहे ना खूप चवदार लागतं. आपण सिटीत राहतो, आपल्याला चुलीवर म्हणजे बनवता येत नाही काही नाही, मग गावाकडे गेल्यावरती तो आनंद घ्यायला काय हरकत आहे. त्यामुळं मस्त इथं मी भाकरी बनवतीये. आणि भाकरी ना ताईंनो मोठ्या मोठ्याच बनवते मी, गावाकडं असू किंवा इकडं असू, त्यामुळं काही अडचण येत नाही. आधी ना दोन तीन पोळ्या बनवून घेतल्या, कारण आहे ना आत्यांना आणि बाबांना लागतात, बाबांना चावत नाही आणि आत्यांना साखरेचा त्रास आहे, आत्या पण आलेल्या होत्या त्यासाठी.
छोटीशी मावळंगी.
छोटीशी माऊ आणली. अरे ती माऊ चालली ना. तुला आवडली की छोटीशी माऊ? आवडली? बघ ती माऊ.
घेऊन जाते का मग तुम्ही?
ए ए ए
ए घेऊन जायची का नक्की?
आणि तिने शी केले कपडे कोण धुईल तिचे?
No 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 no.
तिथं ना तिथं लगेच नो ये. अजून अगं ती किती ओरडू राहिली ग, तिला त्रास होतोय ग. तर ताईनं सगळं आवरलं, जेवण वगैरे झाले, भांडे तर तसेच गोळा करून ठेवले, घासले काही नाही, तर सकाळी घासायचे. तर म्हटलं चला तुमच्याशी थोडं बोलू. तर मी गावाकडे का आले ते तुम्हाला सांगितलंच नाही. तर म्हटलं उद्या आहे पप्पांचा महिना, तर त्यासाठी मी गावाकडे आले. तर मागच्या महिन्याला काय आले नव्हते, मग म्हटलं चला या महिन्याला जाऊ आणि कसं थोडंसं भेटून पण होईल, तर त्यासाठी मी आज आले गावाकडं. आणि आजचा दिवस आणि आता उद्या महिना आहे, तर मग उद्याचा दिवस. तर आहे ना एका कमेंटचं रिप्लाय द्यायचं आहे की म्हणजे ताईंच्या कमेंट होत्या की तुम्ही ना म्हणजे एवढं पॉझिटिव्ह कसं काय राहत्या, म्हणजे तुम्ही एवढं चार वर्ष मेहनत घेतली, तुम्हाला म्हणजे कसं काय तुम्ही एवढं कष्ट घेतले आणि एवढं ग्रो केलं, पण त्याआधी तुम्हाला असं वाटलं नाही का मधीच की चॅनल सोडून द्यावा? किंवा मग अशी एक कमेंट होती की तुम्ही ना म्हणजे बाकीच्यांना छान छान कमेंट करतात बाकीच्यांना, म्हणून तुम्हाला हे सगळं म्हणजे तुम्हाला पण छान छान कमेंट येतात, पण तुम्ही ते बाकीच्यांना म्हणजे सकारात्मकच राहायचं म्हणजे असं कसं काय तुमच्या मनात येतं, कसं काय तुम्ही शिकल्या ते आम्हाला सांगा, म्हणजे त्याचा आम्हाला फायदा होईल. तर ताईंनो सकारात्मक राहायचं हे सगळं आपल्या मनावर डिपेंड असतं. आधी माझ्या पण मनात निगेटिव्ह विचार येत होते, पण मी ना आता जशी स्वामी सेवेत आले एक वर्ष झालं तेव्हापासून असं ठरवलं मी की म्हणजे जे काही होईल ना ते पॉझिटिव्हच बोलायचं. म्हणजे कुठलीही गोष्ट घडती ना तिच्याविषयी निगेटिव्ह अजिबात विचार करायचा नाही. म्हणजे जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. भलेही म्हणजे मागे म्हणजे मी पहिलं चॅनल सोडून दिले तर तेव्हा म्हणजे मला थोडं वाटलं होतं, पण नंतर परत मी विचार केला जे होतं ते माझ्या चांगल्यासाठीच होतं. ते चॅनल माझ्या नशिबात नसेल किंवा त्या चॅनलमध्ये मी जास्त ग्रोथ माझी ग्रो होऊ शकणार नाही, म्हणून मला स्वामींनीच काहीतरी मार्गदर्शन केलं आणि मी ते चॅनल बंद केलं असं मला वाटलं. आणि मी नव्या उमेदीने नवीन चॅनल सुरू केलं. म्हणजे अजिबात डिमोटिवेट झाले नव्हते मी, कारण कसं मी मनात एक पॉझिटिव्ह विचार ठेवला होता की नाही म्हणजे काहीतरी आपल्या आयुष्यात आहे ना दुसरं काहीतरी चांगलं होणार असेल म्हणून ते जे पहिलं होतं ते बंद झालं. आणि खरंच ते असतं, म्हणजे देव आहे ना आपल्याला संधी देत असतो. म्हणजे एक जर बंद केलं ना आपल्यासाठी दुसरा दरवाजा आहे ना हा उघडा असतो नेहमीच, असं तरी मला वाटतं. आणि मी नेहमी ना पॉझिटिव्ह विचार घेऊनच चालत असते. म्हणजे जे काही असेल ना मी समोरच्याला म्हणजे कुणाला जर कमेंट करेल ना तर मी पॉझिटिव्हच कमेंट करते. त्यामुळे ना मला शक्यतो पॉझिटिव्हच कमेंट येतात, निगेटिव्ह कमेंट आहे ना येत नाही. एक दोन जण आहे की ते ना फक्त शॉर्ट्सला कमेंट करतात आणि निगेटिव्ह कमेंट करतात, तर त्यांना पण आहे ना मी दोन दिवसापासून ब्लॉक करून टाकलं. कारण कसं आपल्याला इतक्या छान छान ताई कमेंट करताय, इतक्या छान छान कमेंट येत आहे आणि त्यात एखाद्याची निगेटिव्ह कमेंट असली ना तर ती बघण्यात आली की असं वाटतं की आपल्या व्हिडिओत तसं काही नसतं, तरी पण ही व्यक्ती आपल्याला निगेटिव्ह कमेंट करते, त्यामुळे ते ब्लॉक केलेलं बरं असतं. तर अशा प्रकारे मी म्हणजे पॉझिटिव्ह राहते. मी पॉझिटिव्ह राहण्यामागचं असं कारण की फक्त आणि फक्त आहे ना पॉझिटिव्ह विचार करायचा, निगेटिव्ह जे घडतं ना त्याचा अजिबात विचार करायचा नाही. ते एका कानाने ऐकायला आलं एका कानाने सोडून द्यायचं, किंवा मग बघण्यात जरी आलं ना तरी पण म्हणजे बघितलं काय न बघितलं काय ते आपल्या अंतर्मनापर्यंत जाऊन द्यायचं नाही. जेव्हा ते आपल्या अंतर्मनापर्यंत जातं ना तेव्हा आपण त्याचा खूप खोलवर विचार करतो आणि ना निगेटिव्ह जा होत जातो. तर आहे ना त्याचा एक चांगला विचार करायचा, तो अंतर्मनापर्यंत जाऊन द्यायचा आणि चांगलंच म्हणजे पुढं आपलं चांगलंच होणार आहे असा विचार करत राहायचा. तर या व्हिडिओची मी इथेच एंड करते. उद्याचा जो काही महिन्याचा व्हिडिओ असेल तो थोडाफार शूट घेतला तर तो तुमच्याशी शेअर करेल आणि उद्या लगेच मी नाशिकला निघणार आहे तर तेही शेअर करेल. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. आता माझा तर गुरुवारचा उपवास इथंच होणार आहे, पण मी तिथे जाऊन पूजा वगैरे मांडेल तर तेही तुमच्याशी उद्या शेअर करेल. तर चला मग पुन्हा भेटते उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.